येते ना आपण रोज येसन खायला.
एवढं सकाळ काय जेवती ती?
झेंडा बोला झेंडा नाही का?
आहेत ना भाऊ.
ती कटामुळे विचारायची मी तिला. खाऊन दे त्या कोणाला एखाद्या वेळेस.
अपूर्वा राणी, चल जेवायला. चल ग चल. चल जेवू दे आपल्याला, चपाती अर्धी करायची, चल.
बिस्किट खाल्ली, बिस्किट खाल्ली.
अपूर्वा राणी, अर्धी चपाती करू, चल. का ग? तू नसल्यावर कशी होईन एकट्याला अर्धी चपाती?
ते ह्याचे ते काय होतं सध्या फुली.
अपूर्वा राणी, सदा फुललं काय म्हणतात सांग बरं. पेरिविंकल. आपल्या घरी जेवढे फुलं झाड आहेत तेवढे नाव माहीत पाहिजे, बरोबर का नाही? तू लोकांनी त्याला काय सांगावं? अर्णव शेठ.
ते सगळे
हां, बरं झालं तुम्ही ते करायला.
नाही नाही, मग मामा आल्या होते वर ते वायर पुरत नाही वर
काय करायचं?
हं?
किती मायला काय.
काय करायचं?
ते का नाही पैसे चालली मोटर लावायला, म्हणून मी म्हणलं ते फ्यूज बिवज काढून ठेवा. त्यांची चालली तर जटा का काय याला कोळप बैल चढल.
लय वाटत.
एक टप्पू द्यावा लाग मग अर्णव शेठला. बोल ना, एक मग तुला नाही ते मोटर लावणार ना म्हणलं. मला वाटलं तू लावला काय, तू लावित नाहीस ना.
बाबाला येते, बाबाला देते ना. तुला नाही बा ये
ये माय, जेवण कर ये. या या. उचला टोपलं बस. करा जेवण. हम्म. बेंडो का जोई चपाती त्याला.
अगं म्हणे मी केस जळत ती.
ए केस माणसं मागं तर.
हो. राज्य घटना पेपर.
हाय.
तू बाबा तिकडे गेला असेल कुठं? त्याच्या मला टाकलं का? औ औ. हम्म? जवळ करू का आणखी? हा हा, असं का? हं, काय होत नाही. खा. ठेवून दे. तू टाकताना सगळ्या परत टाकलंस. चपाती ठेवून नाही.
हे हिसळून हिसळलं रे तसं हे काटा पडलं.
दोस्त चटणी समजी काय?
हाय.
कुठे आहे?
तुला नाही, मामाला.
तुला नाही, मला. ऑफिसला गेल्यानंतर कृपया प्रिंट काढू शकता का? 11 ते 12 वाजता, 12 ते 1 साठी साईज पण ॲडजस्ट करा सर. जमलं तर कमी.
हो, घेऊ का? बर.
मेंढरा द्यायचे.
चटणी काय रे दिदीला राहू दे भेंड. काय दिले भेंड खाली? मी नाही खाली, त्यांनीच खाली सगळी.
राहू दे, बसू दे तिला.
ती चपाती कमी, भेंड जास्त खाली.
त्याला लय आवडेल भेंडी.
मग काय नाही, भेंडच खातो, चपाती पण खाय.
ती गुलीशीच भेंड होती. गवारची शेंगा आणून त्याला ठेवलेले तशा त्याला टमाटे. ते डबा राहिला घरात.
ते जेवायला तर तुम्ही जेवण जा.
ए ए, अपूर्व, ते मामाचा डबा आण बरं, त्याच्यात गवार शेंगा जाय, मामा खाते.
ते हातात दे.
पण ते मामाला बांधलेला डबा आण रात्रीचा.
रोड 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 जाणून तिथे जाय बाय जाय.
आणले काय मामा खाते मग म्हणाले आण गवार शेंगा आहे त्याच्यात. आण बरं ते डबा. ते मामा खाते त्याच्यात ते गवार शेंगा.
खा खा खा. तू खा, तू आपलं
आणू का मी?
कर बा चपात्या.
ते हलून होते ते म्हणून आणते.
काय का?
ते आणत आला डबा बांधलेला आणा म्हणलं रात्री. त्याच्यात गवार शेंगा आहेत, खाते पकडी. देऊ का गरम?
दे दे. खा नु शेट गौरी शेंगा बाई.
गवार शेंगा तेवढे आवडत.
गवार शेंगा नाही खात काय.
मांजरा चपाती असून का आडली तू?
तिला शिळी टाकली ना अपूर्वाच्या डब्यात. हिला ना काय.
हा ना, झाली मग आडली का मग अर्णव शेठ?
हा, खाई नाही ती बी खाई नाही. मला वाटलं खायची काही.
हा काय हिला.
जेवा जेवा अर्णव शेठ, जेवा. मांजर करून नको बघू.
अरे ते मांजराचं मांजर जेवायली, तुम्ही तुमची तुम्ही जेवा.
मांजर जेवायला. संपली भाकर? हाय तेवढी खाऊन टाका.
ते काय चपाती आहे ना तिथं पुरायला.
खायची का आणखी? हं? खायची का?
ते बिस्किट काढलेले तसेच आहे, ते काय दूध इथं. आपण खाल्लेली बिस्किट.
बिस्किट काय पडलंय बरं आपली खाली.
हम्म.
खा ना शेठ. हात जसं हालू नये तसं हालू नये बघा. खा. काय झालंय?
हा हा.
झालं का?
पाणी प्यायला गेली. हा गेला.
जा जा जा.
खात नाही. आहे का गिलास? भांड्यातला घ्यायला मला माझ्या हातातला घेणे.
बस वा बस. हा, तेवढं हा तेवढं आंघोळ केली असती मी.
हा, तोंड पुसा, तोंड पुसा.
हात धुता तुम्ही.
पाणी प्यायलास का? पाणी.